शेतात राहणाऱ्या पती-पत्नीस चाकू व कोयत्यानं मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल असा दोन लाख एकसष्ट हजारांचा ऐवज चोरट्यानं दरोडा टाकून चोरून नेल्याची घटना गलंदवाडी तालुका मोहोळ इथं घडली. मंगळवार दिनांक नऊ रोजी मध्यरात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान चोरटे जाताना घराला बाहेरून कडी लावून गेले. या झटापटीत तानाजी थिटे व त्यांच्या पत्नी सिंधू थिटे हे जखमी झाले. दरम्यान या दरोड्याच्या तपासाला दिशा मिळावी यासाठी पोलिसांनी श्वान पथक, फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक लॅब यांना पाचारण करण्यात आले होते. श्वान घटनास्थळावरून विहीर व शेडच्या जवळच घुटमळले. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सिंधू तानाजी थिटे वयवर्ष छप्पन्न या पतीसह गलंदवाडी येथील शेतात राहतात. मंगळवारी नेहमीप्रमाणे ते शेतातील वस्तीवर झोपले होते. मध्यरात्री दीड ते दोनच्या सुमारास अनोळखी सहा व्यक्ती वस्तीवर आल्या. त्यांनी सिंधू थिटे व त्यांचे पती तानाजी थिटे यांना चाकून व कोयत्याने मारहाण करून घरातील सोन्याचे मंगळसूत्र, कानातील कर्णफुले व झुबे, कानातील गुंड, पायातील चांदीचं पैंजण, दोन मोबाईल असा दोन लाख एकसष्ट हजारांचा ऐवज दरोडा टाकून चोरून नेला व जाताना दरवाजाला बाहेरून कडी लावली. पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी घटनास्थळ पाहून तपासाबाबत सूचना दिल्या. घटनेची फिर्याद सिंधू तानाजी थिटे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय केसरकर करत आहेत.